मुस्लिम नगर भागात मोकळ्या भूखंडावर पावसाचे पाणी साचून स्वच्छ पाण्यात डासांची उत्पत्ती, नागरिकांचे आरोग्य धोक्यात. मुस्लिम नगर वार्ड नंबर 12 परिसरात पावसामुळे पडणाऱ्या पाण्याचा योग्य निचरा होत नसल्याने अजूनही रस्त्यावर तसेच मोकळ्या भूखंडांवर पावसाचे पाणी मोठ्या प्रमाणात साचत आहे. साचलेल्या पाण्यामुळे परिसरात दुर्गंधी पसरली असून डास, मच्छर, माशांचा उपद्रव वाढला आहे. साथीच्या आजारांनी डोके वर काढले आहे. पाण्याचा योग्य निचरा करावा, महापालिकेने डास प्रतिबंधक औषधांची फवारणी करावी, अशी मागणी परिसरातील नागरिकांकडून केली जात आहे. धुळे शहरातील वार्ड क्रमांक 12 मुस्लिम नगर भागात अनेक ठिकाणी मोकळ्या सखल भूखंडांवर पावसाचे पाणी आठवडा आठवडा साचले आहे. या साचलेल्या पाण्यात डेंग्यूच्या डासाची उत्पत्ती होत आहे. त्यात रस्त्याच्या कडेला असलेल्या कचराची भर पडत आहे. हा कचरा सडून मोठ्या प्रमाणात दुर्गंधी पसरत आहे. मात्र धुळे महानगर प्रशासनाने याकडे सोयीस्कररित्या दुर्लक्ष केले आहे. साचलेल्या पाण्यात डास प्रतिबंधक औषधांची फवारणी लवकरात लवकर करण्यात यावी, अन्यथा तीव्र स्वरूपाच्या आंदोलन करण्याचा इशारा देखील आहे. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
मैं साजिद साई, वार्ड नंबर 12 से. अपने मुस्लिम नगर के अंदर पूरा साफ जमा है कई दिनों से. ऐसा है, इनको कई चीज बोल रहे, उनके समझ में नहीं आ रही. तो यहाँ पर 53-54 नंबर स्कूल है यहाँ, इसके अंदर बच्चों की बीमारी का खतरा है. इसमें आयुक्त मैडम से मेरी विनती है कि ये साफ पानी के ऊपर फवारनी करा जाए और कचरा यहाँ से उठाया जाए, नहीं तो फिर इसके ये नहीं हुआ तो इसके बाद हम बड़े पैमाने पर आंदोलन करेंगे.